वारंवार तुम्हाला आंदोलन करावे लागतात दिवा पाटलाचं नाव बघा ना गेले अनेक वर्ष आपला कल्पना असेल कृती समिती असेल आमच्या अनेक संघटना आहेत यांची मागणी आहे आणि खास करून सगळे पक्ष सगळ्या पक्षाचे नेते आणि एकमताने महाराष्ट्र विधानसभा विधान परिषद यांचा ठराव झाला ते झाल्यानंतर सुद्धा दोन अडीच वर्ष झाले केंद्रातून काही निर्णय होत नाही तीस तारखेला उद्घाटनाची वेळ आलेली आहे अशा परिस्थितीत आम्ही ही रॅली काढली आहे जेणेकरून सरकारच्या लक्षात द्यावं हो। सरकारला जाग यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या समजून घ्यावा दिबा पाटील साहेब हे राष्ट्रीय नेते होते त्यांनी जे काम केले आहे ते राष्ट्रीय पत्नीवरचं काम आहे आणि म्हणून थोडं तरी सरकार याचा विचार करेल कारण ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देऊन विमानतळाची उंची वाढणार आहे दिबा पाटील साहेबांची नाही युवा पाटील साहेबांची उंची खूप मोठी आहे तुम्ही आम्ही मोजू शकत नाही राष्ट्रीय लेवलला आहे आणि म्हणून मी सरकारला सांगतो की आता वेळ गेली नाही खास करून मी सगळ्यांना सांगितलं तुम्हालाही सांगतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांना मी सांगेन की मुझे मुझे जो हा मराठा समाजाचा एवढा मोठा जटिल प्रश्न मार्गी लावला ना मग आमचा प्रश्न का मार्गी लागत नाही का मार्गी लागत नाही तर आम्ही पुढच्या आठवड्यात सगळ्यांनाच भेटणार आहे मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री असतील केंद्रीय मंत्री असतील सगळ्यांना भेटून आम्ही या गोष्टीची मागणी करणार आहोत आणि आता तर ठीक आहे स्थानिक भूमिपुत्र आगरी कोणी सगळे स्थानिक भूमिपुत्र आहेत म्हणजे ह्याच्यात आदिवासी समाजाचे लोकही आहेत कुणबी समाजाचे लोक आहेत मराठा समाज सगळे समाजाचे लोक आहेत पण ह्याच्यानंतर ते जे आव्हान असेल ते खूप मोठं असेल सगळा ओबीसी समाज सगळा या पाच जिल्ह्यातील समाज तेव्हा लाखोच्या संख्येने इथं उभा राहील ना तेव्हा शासनाच्या लक्षात शासनाने ही वेळ आणून अनेक प्रकल्प आहेत आता बघा हे काय बोलायचं आमचं दुर्भाग्य आहे आमचं दुर्भाग्य आहे ना खरं म्हटलं तर ही रॅली माझी नव्हती मी फक्त आवाहन केलं होतं मी एक निमित्त आहे बाकी हे सगळं चाललं सोग्य दिवा पाटला साहेब साहेबांसाठी आणि का तर त्यांनी तेवढं दिलं आहे यास तर अनेक मी सांगेन कारण तुम्ही तर जन्मला मरल्यानंतर आणि तुमच्या भावी पिढ्यांनी पण विसरू नये पहिला अधिकार तुम्हाला दिलेला आहे जागेच्या बदल्या जागा नाही तर तुम्ही तर विचार केला ना कल्याण डोंबिवली घोडबंद रोड जा तिकडं आमच्या जागेवाल्यांची हाल बघा ही दीपा पाटील साहेबांची मेरबानी आहे तुम्हाला साडेबारा टक्के भूखंड मिळालेला आहे अशा परिस्थितीत काय राजकारण करायचं हो सगळ्यांनी पुढे यावं सगळ्यांनी एकमताने मागणी करावी भक्ष भिक्षे तर नाही इथं फक्त मागणी एकच दिबा पाटील सर बस आता जी नावाची पाठी लावली आहे त्याच्यावरती तिथं उल्लेख धावतला गेला ठीक आहे आणखी एक हप्ता बघू हो नावाची पाटी उघडायला आम्हाला किती वेळ लागेल हा समाज सगळा लढवई आहे हो आमच्या लढाईची वाट बघू नका आम्ही छत्रपती शिवाजी महाराजपासूनच लढलो आहे स्वातंत्र्यात पण लढलो आहे कुल कायद्यात पण लढलो आहे माता भगिनींचं भ्रूण हत्या होतं त्याच्यात पण आमचे दिबापाई पाटील साहेब लढल्यात शेतकऱ्यांसाठी देशभराच्या शेतकऱ्यासाठी लढल्यात लढणे का आमच्यासाठी मोठं नाही आहे दिवशी आमच्यावरती वेळ येईल ना ह्या दिवस तुम्ही बघाल हो खूप रक्तरंजित इतिहास असेल शेवटचा लढा कशा प्रकारे असेल काय तुम्ही आवाज करायचं शेवटचा लढा तुम्हाला सांगितलं ना हे विमानतळ सोडावं उतरते आणि कदाचित तुम्ही जी परिस्थिती परदेशातली बघता ना ती या देशात या, या नवी मुंबईत बघा ही वेळ सरकारने मुख्यमंत्री करावी हे प्रश्न मार्गी लावले आमचाही मार्गी लावा आम्ही तुमचा सत्कार करू ना आमचं तुमचंही अभिनंदन करू का करणार नाही हा का पक्षाचा विषय